आज आपण छान अशी बाटीची रेसिपी बघणार आहे. सोबतच मिक्स डाळीची सुद्धा बाटीचं कणिक कसं दळून आणायचं हे सुद्धा मी तुम्हाला यामध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. तर इथं मी 1 किलो गहू तर 1 पाव मका असं मिक्स करून गिरणीहून छान दळून आणलं. दळून आणताना थोडं जाडसर दळून आणायचं. त्यानंतर मी इथं पूर्ण दळून आणलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला तुमच्या घरामध्ये जितके मेंबर आहेत त्या हिशोबाने तुम्हाला कणिक घ्यायचं आहे. तर इथं मी 2 वाट्या मोठ्या वाट्या कणिक घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला हे चाळून घ्यायचं नाही. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं, 1 चमच ओवा टाकून घ्यायचा आणि अर्धा चमचला सुद्धा कमी हल्दी पावडर टाकून घ्यायची. नंतर मस्त छान असं कडकडीत तेल गरम करून घ्यायचं. मोठे 2 चम्मच तेल टाकून आपल्याला सर्व साहित्य छान मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला हाताने मिक्स करून घ्यायचं. तेल गरम असल्याच्याने सर्वात पहिले आपल्याला चम्मचने मिक्स करून घ्यायचं आणि नंतर हाताने मिक्स करायचं. इतपत आपला गोळा बनते तोपर्यंत आपल्याला हे कणिक मिक्स करून घ्यायचं किंवा मोहन टाकून घ्यायचं आणि त्यानंतर थोडंसं अगदी कोमट पाणी करून घ्यायचं, जास्त गरम नको, तर अगदी थोडं कोमट आणि छान असं घट्टसर आपल्याला कणिक लावून घ्यायचं. कणिक आपल्याला जास्त पातळ नाही तर जास्त घट्टसुद्धा लावायचं नाही, असं मध्यम असं कणिक लावून घ्यायचं आणि एक आपल्याला 10 मिनिटासाठी रेस्टसाठी आपल्याला असंच ठेवून द्यायचं. त्यानंतर आपण थोडीशी डाळ लावून घेऊया. तर इथं मी तूर डाळ घेतली अर्धा कप, अर्धा कपच मूग डाळसुद्धा घेतली आहे आणि अर्ध्या कपालासुद्धा कमी मसूर डाळ घेतली आहे. यामध्ये अजून तुम्ही हरभऱ्याची डाळसुद्धा टाकू शकता, पण हरभऱ्याची डाळ टाकायची असेल तर तुम्हाला 1 ते 2 तास गरम पाण्यामध्ये भिजत ठेवायची आणि नंतर यामध्ये टाकायची. तर 2 पाण्याने आपल्याला स्वच्छ डाळ धुवून घ्यायची, त्यासोबतच भातसुद्धा लावत आहे. तर दोन्ही मी छान डाळ आणि तांदूळ दोन्ही धुवून घेतले. त्यामध्ये आपल्याला 1-1 ग्लास पाणी टाकून घ्यायचं. तांदूळाचं प्रमाण जितकं पाणी लागतंय तितकं टाकून घ्यायचं. त्यानंतर डाळमध्ये आपल्याला थोडंसं मीठ आणि हळदी पावडर टाकून घ्यायची. आपण डाळ शिजवताना जर मीठ टाकलं तर अगदी छान चव लागते, त्यामुळे डाळीमध्ये सुद्धा आपल्याला थोडं अर्धा चम्मच मीठ टाकून घ्यायचं आणि कुकरमध्ये आपल्याला हे सर्व भांडे ठेवून घ्यायचे. कुकरच्या आपल्याला 2 ते 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. त्यानंतर आपले 10 ते 15 मिनटं झालेले आहे. कणिक परत एकदा आपल्याला छान मळून घ्यायचं आणि आपण जशा पोळीच्या साईजचे कणिक गोळे बनवतो त्यापेक्षा थोड्या मोठ्या साईजमध्ये आपल्याला गोळे बनवून घ्यायचे. कणिक छान परत एकदा आपल्याला मळून घ्यायचं. तर छान मी गोळे बनवून घेत आहे. तुम्हाला जर मक्का किंवा गव्हाचं पीठ हे दळून नाही आणायचं असलं तर तुम्ही यामध्ये आपण जे पोळीचं कणिक असतो ते त्यामध्ये सुद्धा तुम्ही ही बाटी बनवू शकता. त्यासाठी आपल्याला त्यामध्ये फक्त 1 वाटी रवा टाकायचा असतो आणि दही टाकायचं असते. पण तुमच्याकडे जर वेळ असेल तर नक्कीच असं एक कणिक दळून आणलं तर अगदी चव अप्रतिम येते. त्यानंतर आपल्याला खूप साऱ्या लेअरच्या बाट्या बनवायच्या आहेत, तर त्यासाठी आपल्याला एक मोठ्या आकाराची पोळी लाटून घ्यायची.
पोळी जास्त पातळ नाही तर जाडी पण नाही लाटायची, मध्यम आकाराची आपल्याला पोळी लाटून घ्यायची. त्यानंतर आपल्याला याला तेल लावून घ्यायचं. तर इथे मी पोळी पूर्ण लाटून घेतली आहे. याला आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं जेणेकरून लेयर छान सुटतात. आणि व्हिडिओमध्ये दाखवत आहे तशाप्रमाणे घड्या पडून घ्यायच्या. घडी पाडताना सुद्धा आपल्याला याला तेल लावून घ्यायचं. व्हिडिओमध्ये दाखवत आहे तशाच पद्धतीने पूर्ण घड्या टाकून घ्यायच्या आणि दोन्ही साईडनं आपल्याला रोल करत घ्यायचं. अशाच पद्धतीने आपल्याला बाकीचे सुद्धा बनवून घ्यायच्या. रोल बनवून झाला की परत एकदा आपल्याला हाताच्या साहाय्याने गोल गोळा बनवून घ्यायचा. तर इथे छान असा गोल गोळा बनवून घेतला. अशाच पद्धतीने आपल्याला बाकीचे सुद्धा बनवून घ्यायचे. तर बघू शकता छान असा आपला रोल तयार आहे. दुसरी सुद्धा चपाती लाटून घेतली. तशाच पद्धतीने आपल्याला परत एक बनवून दाखवते. तर व्हिडिओमध्ये दाखवत आहे तशाच पद्धतीने परत एक मी बनवून घेतलं. अशाच पद्धतीने आपल्याला बाकीचे सर्व बनवून घ्यायचे. याने लेयर खूप छान सुटतात आणि तेल लावल्याच्याने अगदी सहज तेलामध्ये टाकल्याबरोबर लेयर आपल्या छान दिसायला लागतात आणि खुलतात सुद्धा. याने काय होतं की बाटी आतपर्यंत तळते आणि छान अशी खुसखुशीत तयार होते. त्यानंतर इडली पात्र किंवा हे स्टीमर, असं स्टीमर ठेवायचं. हे पाणी गरम करून घेतलेलं आहे मी आणि ह्या पूर्ण बाट्या आपल्याला यावर ठेवून घ्यायच्या. हवं तर तुम्ही पाण्यामध्ये सुद्धा उकळू शकता, पण अशा पद्धतीने केल्या तर जास्त वेळ आपल्याला सुकवायची किंवा थंड करायची आवश्यकता पडत नाही. आणि पाण्यामध्ये उकळल्या की थोडा जास्त वेळ आपल्याला थंड करून घ्यावं लागते. तर इथे 10 ते 15 मिनटं मी छान वाफवून घेतल्या. 10 ते 15 मिनटं झाली की आपल्याला हे थोडं थंड करून घ्यायच्या. एका जाळीवर आपण काढून घेऊया जेणेकरून पटकन थंड होतात. तर इथं पूर्ण मी बाट्या काढून घेतल्या. आता आपण थोडं डाळ आपली शिजलेली आहे त्यामुळे आपण डाळीला फोडणी करून घेऊया. तर त्यासाठी कढईमध्ये 2 चम्मच मोठे चम्मच तेल टाकून घेतलं, अर्धा चम्मच मोहरी टाकून घेतली. त्यानंतर चिमूटभर आपल्याला हिंग टाकून घ्यायचा. हिंगाने डाळ पचण्यासाठी मदत होते, त्यामुळे हिंग नक्कीच टाका. त्यानंतर अर्धा चम्मच जिरा टाकून घ्यायचं आणि लसण, अद्रक आणि हिरवी मिरचीची ही पेस्ट बनवून घेतली मी, ती टाकायची 1 ते 1.5 चम्मच. ही पेस्ट होईपर्यंत एक अर्धा मिनटं फक्त परतवून घ्यायचं. गॅसचा फ्लेम कमी ठेवायचा. त्यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा बारीक कट करून घेतला, तो टाकून घ्यायचा. एक हिरवी मिरची कट करून घेतली, ती टाकून घ्यायची. थोडासा कढीपत्ता टाकून घ्यायचा आणि कांदा आपल्याला हा थोडासा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा.
त्यानंतर आपल्याला टमाटर टाकून घ्यायचे. एक मध्यम आकाराचं मी टमाटर बारीक कट करून घेतलेलं आहे, ते टाकून घ्यायचं. टमाटर छान सॉफ्ट होईपर्यंत 1 ते 2 मिनटं आपल्याला हा मसाला परतवून घ्यायचा. तर टमाटर इथं छान सॉफ्ट झालेले आहे. त्यानंतर आपल्याला आपण डाळमध्ये सुद्धा हळदी पावडर टाकलेली, त्यामुळे ते फक्त चिमूटभर आपल्याला इथं हळदी पावडर टाकून घ्यायची. त्यानंतर गरम मसाला टाकून घ्यायचा 1 चम्मच, धनिया पावडर टाकायची 1 चम्मच, लाल मिरची पावडर टाकायची 1 चम्मच. लाल मिरची पावडर तुम्ही तिखट खात असाल तर थोडं अजून टाकलं तरी चालते किंवा कमी केलं तरी चालते. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं. मीठ टाकताना लक्षात ठेवा की आपण डाळ शिजवताना सुद्धा मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे मीठसुद्धा सांभाळूनच टाका. त्यानंतर डाळ छान थोडीशी गोठून घ्यायची आणि डाळ आपल्याला यामध्ये सोडून घ्यायची. यापेक्षा थोडं पातळ लागत असेल तुम्हाला तर तुम्ही पाणी टाकू शकता. मला एवढंच घट्ट ठेवायचं आहे, त्यामुळे मी यामध्ये पाणी टाकलं नाही. डाळीला छान एक उकळी आणायची, नंतर कोथिंबीर टाकायची आणि छान आपली डाळ आपली तयार आहे. एक उकळी आल्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा. नंतर बाट्या पूर्ण थंड झाल्या आहेत, आपल्याला कट करून घ्यायच्या. साईज तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त ठेवू शकता, पण जास्त पातळ नको. जास्त पातळ जर ठेवली तर ह्या जास्त कडक होतात, त्यामुळे जास्त पातळ हे आपल्याला साईज ठेवायची नाही आणि जास्त मोठीसुद्धा ठेवायची नाही. जास्त मोठी ठेवली तर आतून कच्चीसुद्धा राहते, त्यामुळे जास्त जाडी नाही तर जास्त बारीक नाही, मध्यम आकाराची आपल्याला ही बाटी कट करून घ्यायची. मात्र पूर्ण थंड होऊ द्यायचं आणि नंतर कट करायची. तर तेल तापण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल आपल्याला जास्त तापलेलं नको आहे, अगदी थोडंच तेल तापून घ्यायचं आणि बाट्या आपल्याला त्यामध्ये सोडून घ्यायच्या. तेलामध्ये एका वेळेस जितक्या बाट्या बसतील तितक्याच आपल्याला बाट्या टाकून घ्यायच्या आणि एक परतन आपल्याला कमीत कमी 2 ते 3 मिनटं तळून घ्यायचं आहे. गॅसचा फ्लेम मध्यम ठेवायचा, जास्त कमी नाही तर जास्त मोठाही ठेवायचा नाही, जेणेकरून आतपर्यंत ह्या बाट्या छान तळल्या जातात आणि छान लेयरसुद्धा सुटतात. तर एक परतन आपल्याला 2 ते 3 मिनटं कमीत कमी तळून घ्यायचं आहे. बघू शकता तेलामध्ये किती छान लेयर सुटलेले आहेत. छान लालसर रंग येईपर्यंत आपल्याला ह्या बाट्या तळून घ्यायच्या. तर इथं 2 ते 3 मिनटं मी छान बाट्या तळून घेतल्या, तुम्ही बघू शकता. असा छान लालसर रंग येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायच्या. आता आपल्याला ह्या बाट्या एका पेपरवर किंवा टिश्यू पेपरवर तुम्ही काढून घेऊ शकता. तर इथं पूर्ण बाट्या मी एक परतन तळून झालं, दुसरंसुद्धा तशाच पद्धतीने टाकून घेते.
आणि दुसरं परतनसुद्धा आपल्याला 3 ते 4 मिनटं किंवा 2 ते 3 मिनटं तरी तळायचं, त्यापेक्षा कमी नको. सर्व बाट्या छान मी अशाच पद्धतीने तळून घेतल्या. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि आवडली असेल तर मित्रमंडळासोबत, नातेवाईकासोबत शेअर करायला विसरू नका. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकनला सुद्धा ऑल करून ठेवा, जेणेकरून येणारी रेसिपीचं नोटिफिकेशन सर्वात पहिले तुम्हाला येत जाईल. तर छान असं झणझणीत छान कुरकुरीत आपली बाटी तयार आहे आणि डाळसुद्धा अप्रतिम झाली होती. त्यामुळे तुम्हीसुद्धा ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. भेटते अशाच एक नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.